नमस्कार आता सायंकाळच्या पाच वाजत आहेत मांडवगण फराटा येते घरपट्टी व पाणीपट्टी थकबाकी पन्नास टक्के सवलत या उपक्रमासाठी खातेदार व ग्रामस्थ यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे तसेच सर्व कामगार हे गेली आठ दिवस खूप चांगलं काम करत आहेत दुपारची सुट्टी घेत नाहीत कशासाठी आला आहात आपण बर ही काय आपल्याला योजना काय वाटते पन्नास टक्के सवलत आहे ही चांगली ना नाव सांगा आपलं संतोष आपण कशासाठी आला आहात सध्या महाराष्ट्र शासनाची पन्नास टक्के जी सवलत आहे या योजनेबाबत आपण काय सांगू शकता अजून काय आपली समस्या आहे का अजून काय नाव नाव सांगा आपलं होय सांगितलं बर आपण कशासाठी आला आहात घरपट्टी पन्नास सूट झाल्यामुळे म्हणून शेवटची तारीख बरं आपल्याला काय वाटतं हा उपक्रम कसा आहे दरवर्षी खूप छान प्रतिक्रिया दिली किती बरं आपण कशासाठी आला आहात नाव सांगा आपलं बर शासनाची काय योजनेबाबत माहिती मिळाली आपल्याला नाही पन्नास टक्के जी सवलत आहे याच्याबद्दल काय सांगा सत्ता मार्गदर्शन करण्यासाठी डेप्युटी सरपंच उपसरपंच आहेत आणि सर्व कामगार हे गेली आठ दिवस खूप मेहनत घेत आहेत ग्रामपंचायतला आणि ग्रामस्थांना सहकार्य कामगार हे खूप अतिशय महत्त्वाचा दुवा असतो ग्रामपंचायतचं अतिशय महत्त्वाचं कामकाज हे कामगारांवर अवलंबून असतं आणि हे दुपारी जेवण करण्यासाठी सुद्धा जात नाहीत त्यामुळे यांचं विशेष अभिनंदनही करणं अतिशय महत्त्वाचं आहे सर्व ग्रामस्थांना अतिशय महत्त्वाचा कामगार असतो आणि कामगार जर वेळेमध्ये गेला तर कामकाज थांबतं त्यामुळे कामगारांचं ग्रामस्थांमधून कौतुक होत आहे अभिनंदन होत आहे